मुंबईतील उच्चभ्रू परिसर मलबार हिल पासून हाकेच्या अंतरावर चोपन्न एकर जंगलात एक अशी स्मशानभूमी आहे जिथे मृतदेह जाळले जात नाहीत, पुरलेही जात नाहीत, तर ते उघड्यावर गिधाडांसाठी ठेवले जातात आणि काही तासात गायब होतात. ही स्टोरी आहे मुंबईतील टॉवर ऑफ सायलेन्सची, एक अशी जागा जिथे मृत्यूला वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. जर मृतदेह जाळला तर पवित्र अग्नी अपवित्र होईल आणि जर पुरला तर धरती प्रदूषित होईल असा संकेत पाळला जातो. आणि हेच नाही तर या टॉवरमध्ये मृतदेह घेऊन जाण्यापूर्वी श्वानासमोर ठेवला जातो. पुढे या मृतदेहांचं काय होतं, ही वर्गवारी कशी केली जाते आणि जे लोक हे काम करतात त्यांचं आयुष्य कसं असतं, ही सगळी परंपरा सांगणारा हा व्हिडिओ आहे. टॉवर ऑफ सायलेन्सच्या परंपरेला पारशी भाषेत दोखमेनाशिनी किंवा स्काय ब्युरल असं म्हणतात. पारशी समुदाय हा झोरोस्ट्रियन धर्माचा अनुयायी आहे. हा धर्म जगातील सर्वात प्राचीन धर्मांपैकी एक मानला जातो. पारशी धर्मात पृथ्वी, पाणी आणि अग्नी हे घटक अत्यंत पवित्र मानले जातात. यांच्या मते मृत्यूनंतर शरीरावर सूक्ष्म जीवाणूंचा कब्जा होतो. मृत्यूनंतर शरीर अशुद्ध मानलं जातं, ज्याला ते नसू म्हणतात. पारशी समाज म्हणतो की मानवी शरीर हे निसर्गाने दिलेली देणगी आहे, त्यामुळे मेल्यावर तो देह निसर्गालाच समर्पित केला पाहिजे. म्हणूनच निसर्गाचं पावित्र्य राखण्यासाठी मृतदेह आकाशाला समर्पित केला जातो. मुंबईतील मलबार हिलवर असलेला हा परिसर, ज्याला डुंगरवाडी म्हणतात, इथे पहिलं टॉवर म्हणजेच दोखमा हे सोळाशे सत्तर मध्ये सेठ मोती हिरजी आणि पारशी समुदायाच्या सहकार्याने बांधण्यात आलं होतं. या टॉवरची रचना एखाद्या आधुनिक वॉटर ट्रीटमेंट प्लांट सारखी आहे. साधारण पन्नास फूट उंच आणि शंभर फूट रुंद. ड्रोनने किंवा वरून पाहिलं तर हा टॉवर एखाद्या मोठ्या वर्तुळासारखा दिसतो, पण हे साधं वर्तुळ नाही. त्यामागे एक अत्यंत शिस्तबद्ध धार्मिक आणि वैज्ञानिक रचना पाहायला मिळते. याच्या आत तीन गोलाकार विभाग आहेत. सर्वात बाहेरचा भाग पुरुषांच्या मृतदेहांसाठी, मधला भाग स्त्रियांच्या आणि सर्वात आतील भाग लहान मुलांसाठी आहे. मध्यभागी एक खोल विहीर आहे जिला भांडार म्हणतात आणि याच टॉवरमध्ये ते मृतदेह ठेवले जातात. पण मृतदेहाला टॉवरवर नेण्यापूर्वी काही विधी पार पडतात. प्राचीन ग्रंथात पारशी विधींमध्ये एका पवित्र पांढऱ्या बैलाला, ज्याला वरसेव म्हणतात, त्याचं स्थान देवासारखं मानलं जातं. बैल पूर्णपणे पांढरा असावा आणि अंगावर एकही काळा केस नसावा लागतो. त्याच्या शेपटीचे केस काढून एक पवित्र अंगठी तयार केली जाते आणि तिचाच वापर विधींमध्ये गाळणी म्हणून केला जातो. आणखी एक गोष्ट म्हणजे सगदीद विधी. सग म्हणजे श्वान आणि दीद म्हणजे पाहणे. मृतदेहाला टॉवरमध्ये नेण्यापूर्वी एका श्वानाला मृतदेहासमोर आणलं जातं. असं मानलं जातं की श्वानात मृत्यू ओळखण्याची एक नैसर्गिक शक्ती असते आणि त्याची नजर दुष्ट शक्तींना पळवून लावते. या विधीनंतरच शरीर पुढच्या प्रवासासाठी तयार होतं.
पण या टॉवर पर्यंत पोहोचणं इतकं सोपं नाही. टॉवरच्या आत जाण्याचा अधिकार फक्त विशिष्ट लोकांनाच असतो. खांडिया आणि नॅसालार हे लोक पांढऱ्या कपड्यात असतात, हातात हातमोजे असतात. एकदा का नातेवाईकांनी मृतदेहाचा निरोप घेतला की पुढची सर्व जबाबदारी खांडियांची असते. ते मृतदेहाला स्नान घालतात, पांढरे सुती कपडे चढवतात. खंडिया मृतदेह दरवाजापर्यंत आणतात आणि मग पन्नास फूट उंच टॉवरच्या आत जाण्याचा अधिकार फक्त नॅसालारांना असतो. या कामाची सामाजिक किंमत खूप मोठी असते. मुंबईच्या मलबार हिलवर हे लोक राहतात खरे, पण जगापासून पूर्ण अलिप्त. एका खांडियाने सांगितलेली कथा खूप प्रसिद्ध आहे, ज्याने पंधरा वर्ष आपल्या पत्नीला सांगितलं नव्हतं की तो हे काम करतो. ज्या दिवशी पत्नीला समजलं त्या दिवशी पंधरा वर्षांचा संसार एका क्षणात मोडला आणि पत्नी मुलाला घेऊन निघून गेली. अशा सामाजिक बहिष्काराला तोंड देऊन मृतदेहांच्या दुर्गंधीत राहूनही हे लोक म्हणतात, हे आमचं पवित्र कर्तव्य आहे. पावसाळ्यात जेव्हा मृतदेह लवकर सुकत नाहीत तेव्हा त्यांना जे सहन करावं लागतं त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. या दोखामामध्ये मृतदेह उघड्यावर ठेवला जातो. सूर्याची प्रखर किरणं आणि शिकारी पक्षी, विशेषतः गिधाडं, अवघ्या काही तासातच मृतदेह खाऊन टाकतात. त्यानंतर उरलेली हाडं टॉवरच्या मध्यभागी असलेल्या विहिरीत जमा होतात आणि पाऊस पडल्यावर हे पाणी जमिनीत जाण्यापूर्वी वाळू आणि थरांतून गाळून शुद्ध केलं जातं. यामुळे जमिनीखालचं पाणी प्रदूषित होत नाही. पण पावसाळ्यात ढगांमुळे सूर्यप्रकाश कमी असतो, ज्यामुळे सौर आरशांची परिणामकारकता कमी होते. अशा वेळी सौर यंत्रे काम करत नाहीत, म्हणून मृतदेह नैसर्गिकरित्या सुकत नाहीत. अशा परिस्थितीत खांडियांना प्रचंड दुर्गंधी आणि ओल्या मृतदेहांचा सामना करावा लागतो. परंपरेसाठी त्यांना या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यातच नव्वदच्या दशकात गिधाडांच्या संख्येत मोठी घट झाली. त्यामागे कारण होतं डिक्लोफिनाक या औषधाचा पशुवैद्यकीय वापर. आता प्रश्न होता की परंपरा मोडायची की काळाप्रमाणे बदलायची? गिधाडं नसल्यामुळे या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावणार हा प्रश्न निर्माण झाला. म्हणून पारशी समुदायाने तंत्रज्ञानाचा आधार घेतला आणि आज त्याच आधारे डोंगरवाडीत मोठ्या सोलर कॉन्सन्ट्रेटर्स म्हणजेच सौर आरसे बसवण्यात आले. हे आरसे सूर्याची उष्णता मृतदेहावर केंद्रित करतात, ज्यामुळे अवघ्या काही दिवसात मृतदेहाचं निर्जलीकरण होतं. पण तरीही आज समाजात दोन गट पडलेले दिसतात. एक गट म्हणतो परंपरा पाळलीच पाहिजे, तर दुसरा गट स्मशानभूमीचा पर्याय निवडतोय. दोन हजार पंधरा मध्ये वरळीत सुरू झालेला प्रेयर हॉल हे याच संघर्षाचं प्रतीक आहे. सायरस मिस्त्री आणि मीनू श्रॉफ यांच्यासारख्या मोठ्या व्यक्तिमत्वांच्या अंत्यसंस्कारासाठी जेव्हा स्मशानभूमीचा पर्याय निवडला तेव्हा पारशी समाजात एक मोठी चर्चा सुरू झाली. अंदाजे पंधरा ते वीस टक्के पारशी स्मशानभूमी निवडतात. म्हणजे प्रत्येक दहा पैकी दोन जण परंपरेपासून दूर जात आहेत. तर उर्वरित आजही हजारो वर्षांच्या या प्राचीन आणि पवित्र परंपरेवर विश्वास ठेवून आहेत. शेवटी tower of silence ही जागा केवळ मृतदेहांच्या विल्हेवाटीची जागा नाही, तर ती निसर्गाप्रती असलेल्या कृतज्ञतेची जागा आहे. मलबार हिलच्या या जंगलात आजही ती शांतता कायम आहे. एक अशी शांतता जी आपल्याला आठवण करून देते की निसर्गातून आलेलो आपण शेवटी निसर्गातच विलीन होणार. या परंपरेचं खरंच जतन व्हायला हवं की काळानुसार बदलण्याची गरज आहे? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी स्टोरी डॉट कॉमला नक्कीच सबस्क्राईब करा.